Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. Daily blog येतात माझे तीन साडेतीनच्या टायमाला. सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनची घंटी दाबा आणि सपोर्ट असाच राहू द्या. छान छान माझे ब्लॉग येतच असतात. कमेंट करा. मग गुड मॉर्निंग सगळ्यांना. आलो आहेत आम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला. सकाळचे वाजले होते पाच. सकाळी पाच वाजताच आम्ही निघतो चौघं पण. एक घंटा आमचा रोजचा मॉर्निंग वॉक असतोच. बघा, हे व्यायाम घेत होते लेकरांचा. पूर्ण आम्ही व्यायाम वगैरे करतो सगळे. भरपूर असतात लोक, भरपूर असतात इकडे सगळे व्यायामसाठी आलेले. वाहनं असतात इकडे चालू सकाळचे. मग येता येता व्यायाम करून लगेच दूध वगैरे घेऊन येतो. यांच्यासोबत मला पण घेतात व्यायामला. घरात बसून तुमचा पण चला थोडाफार व्यायाम होते म्हणते, मला पण व्यायाम करायला लावतात. कोण कोण असं व्यायामला जातं आहे सांगा बरं. आपल्याकडं काही इकडे जिम वगैरे काही नसतं आपल्या आपलं. मग आता ती घरात बसून मोठं होण्यापेक्षा खाऊन जरा <laughs> थोडं फिरलेलं बरं आहे की सकाळ सकाळी शरीराचे सगळ्यात मोठं म्हणलं तर हेच राहते बरं, हालचाल सकाळची. जेवढं आपण शरीर जपचाल किंवा म्हणजे सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपलं हेल्थ आहे, बरोबर आहे का? कोणाकोणाला कळलं म्हणजे पटलं हे सांगा बरं कमेंट करून. हेल्थ चांगली असल्यावर सगळं चांगलं आहे. जर हेल्थच बिघडलेली असली तर काही खरं नाही. म्हणून त्यासाठी थोडंफार सकाळी व्यायाम चालूच असतो आमचा. आम्ही डेली जातो सकाळी मॉर्निंग वॉकला. आता लेकराचा झाला व्यायाम, आता झाला आमचा घरी जायचा वेळ. लेकरांची शाळा झाली चालू, त्यासाठी आता थोडा वेळ व्यायाम करणे निघते. एक घंटा जातो आम्हाला तरी चलत येणे जाणे. व्यायाम लेकरांचा पूर्ण ह्याने घेत होते. रोजचंच असं व्यायाम घेतात. कसं वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. आलो आहेत आम्ही घरी. सहा वाजले होते, सहा पाचला गेलो होतो, सहा वाजता म्हणजे एक घंटा जातो आमचा यायला जायला व्यायाम करायला. असे स सकाळची मॉर्निंग सकाळी सकाळी आपल्यामुळे लेकराला पण सवय लागते. त्याच्यासाठी काही आपणच थोडी मेहनत घेतली त्या घेतली. कसं आपले बायकांचं कसं राहते, संध्याकाळी वेळभर काम करणे, आपल्या आपल्या घरात बसणे, ह्याच्यामुळे इतके हेल्थ इश्यू राहतात ना लय. त्यासाठी मग मला पण खूप मागे एक सहा महिन्याखाली असेच हेल्थ इश्यू होत होते. मग त्यासाठी म्हणले नाही, वजन कमी करायचं, आपलं आपलं हेल्थ जपायचं. मग त्यासाठी आपण डेली, आता मी नाही ना, आता दोन ते तीन वर्ष झालं आम्ही डेली सकाळी फिरायला जातो. आलं की नंतर गरम पाणी हळदीचं घेतेच मी. हळद चांगली आहे, नॅचरली भेटते हळद हे. मग हे ना हळदीचं पाणी घेणे, मग ह्याच्यावर आपलं मॉर्निंग पूर्ण होऊन जातं आहे. बघा असं ह्या प्रकारे कुणाला आवडतं. बघा चहा चहा ठेवला आहे.
मस्त चहा, लगेच चहा काय असेल ते लेकराला द्यायचं, आपण पण घ्यायचं. चहाशिवाय सुरुवात होत नाही बरं आपली. अर्धा एक घंटाचा गॅप टाकायचा, हळदीचं पाणी पिल्याच्या नंतर लगेच चहा, त्याच्यानंतर डायरेक्ट अकरा बाराच्या नंतर जेवणच. जोपर्यंत आता आपलं पूर्ण काम होत नाही तोपर्यंत आपल्याला जेवण करू वाटत नाही, बरोबर आहे का? त्यासाठी मग चहा झाला की झालं, मग लगेच स्वयंपाक वगैरे, लेकराच्या शाळेचा वेळ होत होता, पटकन आवरून द्यायचं होतं, डबा पण करायचा होता, त्यासाठी गडबडीचा वेळ असतो, जास्त काही बोलणं होत नाही. पटकन व्हिडिओ करणे टाकणे चालूच असते आपलं. जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओचा प्रयत्न करत आहे. नवीन खूप सारे ताई दादा जोडले आहेत माझ्याशी, त्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. असंच सपोर्ट राहू द्या दादा ताई. आणि आणखीन खूप पुढे जायचं आहे आपल्याला. बघा मी बनवला आहे खरडा, काय म्हणतात ह्याच्या तुमच्याकडे? आमच्या ठेचा बोलतात, मिरच्याचा ठेचा खूप छान लागतो बरं, भाकर आणि मिरच्याचा ठेचा. मस्त तेल टाकून मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, टमाटं, लसूण आणि शेंगदाणे छान भाजून घ्यायचं मंद आचेवर छान. भाकरी ही झाल्या होत्या माझ्या, लगेच शेंगाची भाजी करून घेतली. सकाळी लवकरच करावं लागते मला, डबा वगैरे द्यायचा असते. सकाळी सातचा वेळ होता, पटकन करून दिलं यांना पण. कसा वाटला माझा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. प्रॉपर आणखीन ब्लॉग माझे तेवढे काही येत नाहीत, पुढे मागे झालेच आहे. दिवाळीपासून थोडं पुढे मागे होतच आहे बरं ब्लॉग टाकायला, समजून घ्या. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. आणखीन तुमच्या कमेंटानुसार मी ब्लॉग बनवतच आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. बघा अशा प्रकारे वाटून घेतली मी आता छान. आता थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. कढीपत्ता टाकला, तेल टाकलं, थोडं जिरे मोहरी, त्याच्यामध्ये मस्त वगैरे असं पाणी टाकून मस्त मिरचा खरडा टाकायचा. खूप छान. नाही ना मग ते हे आठ पंधरा दिवस जाते बरं. आणि आपल्या घरात काही नसलं असलं भाकर वगैरे चपाती असली त्याच्यासोबत दिले तर मस्त जेवण होतं. कुणाला आवडते सांगा बरं खायला? मला मला पण खूप आवडते आणि ह्यांना पण आवडतं. एक भाकर आणि मस्त ठेचा, पोटभर आपलं येळाचं जेवण झालं. लय मस्त लागतं हे. करून बघा अशा प्रकारे. केल्याच्या नंतर कमेंट करून जर सांगा कसा वाटला, क म्हणजे कसा लागला किंवा कसा वाटला. खूप छान होतं. महाराष्ट्रीयन आपले एक पारंपरिक पद्धतीचा खरडा किंवा ठेचा. कमेंट करून जरूर जरूर सांगा. धन्यवाद माझा इतका पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल. कमेंट जरूर करा, तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. बघा खूप छान आता तेल सोडत आहे.
लेकरं पण खातात असं थोडंसं तडका दिलं ना लेकरं पण खातात, त्यासाठी मी डबल तडका देते, नाही तर असं पण चालतंय. बघा मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी आणि मिरच्याचा ठेचा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली ब्लॉग बघायला आवडत असेल तर कमेंट जरूर करा. भेटू आपण असंच नवीन नवीन रेसिपी, नवीन नवीन रुटीन आणि चॅनलवर जरूर सपोर्ट करा. बाय, काळजी घ्या, असंच सपोर्ट करा. कोणाकोणाला आवडली माझी रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. बाय सगळ्यांना. Thank you दादा ताई, सगळ्यांचा सपोर्ट बघून मला खूप छान वाटत आहे. बघा तुम्हाला एक चारून दाखवते. <laughs> मस्त भाकरी आणि मिरच्याचा ठेचा बघूनच आता आणखीन खायचं म्हणून होईल, हे की नाही? कोणाकोणाला वाटलं बरं यायला खायला, या चला खायला या. कोणाला आवडलं? बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.